नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंस्टाग्रामवरून झालेल्या प्रेमाने पतीची गळा आवळून केली हत्या, दोन्ही आरोपींना 18 जूनपर्यंत 5 दिवसाची पोलीस कोठडी. इंस्टाग्रामवरून झालेल्या प्रेमाने पतीची गळा आवळून हत्या केली आहे. ही घटना गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात घडली आहे. प्रेमी व प्रेयसीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मृतक मेघश्याम कुंडलिक भावे वय 42 वर्ष राहणार इसापूर, तर आरोपी पत्नी वैशाली मेघश्याम भावे वय 32 वर्ष राहणार इसापूर असे असून दुसरा आरोपी प्रियकर तेजेराव भुजंग गादगे वय 22 वर्ष राहणार बिलोली जिल्हा नांदेड. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी 12 जून रोजी अटक करून 13 जून रोजी दिवाणी न्यायालय सडक अर्जुनी येथे हजर केले असता दोन्ही आरोपींना 18 जूनपर्यंत 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. आरोपी महिला वैशाली भावे हिचे इंस्टाग्रामवर तेजेराव भुजंग गादगे यांच्यासोबत 2 वर्षापासून ओळख होती. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. त्यानंतर या दोघांमध्ये हळूहळू प्रेम झाले. तेजेराव हा अधूनमधून वैशालीला भेटण्यासाठी इसापूर येथे यायचा. सदर प्रियकर हा पिकअप चालक आहे. मृतकाच्या पत्नीला सासू सासरे व पतीसोबत राहायचं नव्हतं, तिला वेगळे राहायचं होतं. त्यामुळे तिने 11 जून रोजी म्हणजे घटनेच्या दिवशी प्रियकर आरोपी याला इसापूर गावात बोलावून घेतले होते. तर आरोपी याला रात्री घरात येण्यासाठी मागचा दरवाजा उघडा ठेवला होता. रात्री अंदाजे 12 वाजेच्या सुमारास दोघांनीही गळा आवळून मृतक मेघश्याम भावेचा खून केला. प्रथम दर्शनी आकस्मिक मृत्यू झाल्याचे अंदाज होते. त्यामुळे मृतकाच्या अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू असताना काही लोकांना मृतकाच्या गळ्यावर दोरीचे वळ दिसून आल्याने त्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पाहणी केली असता संशयास्पद चित्र दिसून आले. त्यामुळे मृतकाचा पोस्टमॉर्टम शासकीय रुग्णालयात करण्यात आला. त्यामुळे ही गळा आवळून हत्या करण्यात आल्याचे समोर आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पत्नीने देखील दोघे मिळून हत्या केल्याची कबुली दिली. रात्री हत्या केल्यानंतर आरोपी प्रियकर हा निघून गेला होता. गोपनीय माहितीच्या आधारे अर्जुनी मोरगाव पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी पुसद या गावी आहे. अर्जुनी मोरगाव पोलिसांनी पुसद पोलिसांना कळवून प्रियकर आरोपीला ताब्यात घ्यायला सांगितले होते. तर अर्जुनी मोरगाव येथील पोलीस पथक पुसदला तत्काळ रवाना झाले. आरोपीला 12 तासाच्या आत ताब्यात घेऊन अर्जुनी मोरगावला आणले. दोन्ही आरोपीवर कलम 302 120 ब भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय न्यायालयाने दोन्ही आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील तपास करीत आहेत.
त्याच्या गळ्यावर कोणीतरी वस्तूने आवळल्याच्या खुणा दिसल्यामुळे घटनास्थळी पोलीस तात्काळ पोहोचले. पोलिसांना थोडा संशयास्पद मृत्यू वाटल्यामुळे पोलिसांनी तात्काळ जी डेड बॉडी होती ते सरकारी दवाखाना अर्जुनी मोरगाव येथे आणण्यात आले. त्यानुसार शवाचे शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यानच्या काळामध्ये मैताची पत्नी वैशाली मेघश्याम भावे हिची विचारपूस केली असता तिने आपल्या मित्राच्या मदतीने आपल्या पतीचा दिनांक 11 जून 2024च्या रात्री गळा आवळून खून केल्याची कबुली दिलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये 12 जून 2024 रोजी फरार आरोपी जो होता, ज्याचे नाव तेजेराव भुजंग गादगे, हा राहणार बिलोली नांदेड येथील असून हा खून करून फरार झालेला असल्यामुळे त्याचा सायबर सेलच्या माध्यमातून मागोवा घेतला असता त्याला त्याचे लोकेशन पुसद येथील आढळल्याने पुसद पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेण्यात आले व अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. 12 जून रोजी आरोपींना अटक करण्यात आली असून दिनांक 13 जून रोजी माननीय न्यायालयासमक्ष दोन्ही आरोपींना हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 18 जून 2024पर्यंत पोलीस कस्टडियल रिमांड देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने सदरील खुनाबाबत अपराध क्रमांक 124/2024 दाखल करण्यात आला असून पुढील तपास अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील हे करत आहेत.